आपण पाहत आहात Press Media News.
पुणे सातारा महामार्गावर आणेवाडी टोल नाक्याच्या जवळच स्लीपर कोच ट्रॅव्हल्सला लागली आग. सातारा पुणे महामार्गावरील आणेवाडी टोल नाक्याच्या जवळच खाजगी स्लीपर कोच ट्रॅव्हल्सने आज सकाळी नऊ वाजता पेट घेतला आहे. या लागलेल्या आगीत संपूर्ण स्लीपर कोच ट्रॅव्हल्स जळून खाक झाली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र यामध्ये प्रवाशांच्या सर्व ट्रॅव्हल्स बॅग, कपडे, त्याचबरोबर ट्रॅव्हल्समध्ये असणारे सर्व साहित्य यामध्ये जळून खाक झाले आहे. तब्बल पन्नास लाखाहून अधिक रुपयाचे नुकसान झाले असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईवरून बेंगलोरच्या दिशेने ही ट्रॅव्हल्स जात होती. या ट्रॅव्हल्समध्ये पन्नास प्रवासी प्रवास करत होते.
Bureau report, press media, Suraj Parve.